बदलापुरात ज्या शाळेत चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला ती शाळा मंगळवारपासून बंद होती. आठवडाभर ही शाळा बंद राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. शाळा लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी विद्यार्थी आणि पालकांनी केली आहे. या विद्यार्थी आणि पालकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
Badlapurमध्ये एका नामांकित शाळेत चिमुकल्या मुलींवर अत्याचाराची जी घटना घडली त्यानंतर बदलापूरकरांचा जो काही उद्रेक पाहायला मिळाला त्यामुळे आठवडाभर शाळा बंद राहणार आहे आणि यामुळेच शाळेतल्या विद्यार्थ्यांचं मात्र मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. माझ्यासोबत या शाळेतले काही विद्यार्थी आहेत जे शाळेत त्याचप्रमाणे या शाळेच्या कॉलेजमध्ये शिकत आहेत, सोबतच काही माजी विद्यार्थीसुद्धा आहेत जे या शाळेतून शिकलेले आहेत. त्यांच्या या सगळ्या प्रकरणाबाबत काय भावना आहेत किंवा आत्ता शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय शैक्षणिक नुकसान होत आहे आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, आपण या शाळेचे माजी विद्यार्थी आहात, जो काही प्रकार घडला आपल्या या सगळ्याबाबत काय मत आहे?
जो घडलेला प्रकार आहे तो तर अतिशय निंदनीय आहे, त्याचं तर कोणी समर्थन करणारच नाही. आणि त्या घडलेल्या प्रकाराबद्दल पालकांनी आणि बदलापूरकरांनी जो शाळेवर उद्रेक केला, त्याच्यातून ज्या घटना घडल्या ह्याच्यातून आता त्या तपासाला पण गती आलेली आहे असं आम्हाला कळलेलं आहे. फक्त आमचं मत एवढंच आहे की आता ह्या घटनेला कायदेशीर बाबीतून त्यांना जे दोषी आहेत त्यांच्यावर सगळ्या कारवाया होणारच आहेत. पण आता आमचे जे विद्यार्थी शाळेत शिकत आहेत, आज 10,000 विद्यार्थी ह्या शाळेत शिकत आहेत. आज ह्यांचं शिक्षण पूर्ण एक आठवडा झाला शाळा बंद आहे आणि ती पुढची मंगळवारपर्यंत शाळा बंद आहे असे आदेश आलेले आहेत. तर लवकरात लवकर शाळा चालू होऊन ह्या विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक नुकसान होतं आहे ते होऊ नये एवढीच आमची मागणी आहे.
काही आजी विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. तू कितवीला शिकतेस या शाळेत?
नववीला शिकते आत्ता.
तुझी किती दिवसांपासून शाळा बंद आहे आणि काय शैक्षणिक नुकसान होत आहे?
आमचा शनिवारी शेवटचा दिवस झाला शाळेमध्ये. नंतर ही बातमी बाहेर आली तेव्हा मंगळवारपासून आमची शाळा बंद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे आमचा अभ्यासही रखडलेला आहे. आमच्या आता नुकतीच परीक्षा झालेल्या आहेत आणि नववी आहे आमची आता, नववी दहावी या दोघांचाही अभ्यास रखडलेला आहे. ते जास्त महत्त्वाचं आहे आणि जी गोष्ट शाळेमध्ये झालेली आहे ती लाजिरवाणी आहे, पण त्याच्यामुळे भरपूर पोरांचं नुकसान होतं आहे. त्याच्यामुळे आमची एवढीच इच्छा आहे की शाळा लवकरात लवकर चालू व्हावी.
तू सुद्धा कॉलेजमध्ये शिकतेस, कितवीला शिकतेस?
मी SYला आहे आता. त्या माझं एकच म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टींमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर खूप परिणाम होतो आहे. आज ट्यूजडेपासून बघतो आहे आम्ही कॉलेज स्टुडंट, स्कूलचे स्टुडंट सगळे घरी आहोत. आम्हाला वारंवार एकच नोटीस येते की उद्या सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे. कॉलेज कधी स्टार्ट होतं आहे हे आम्हाला अजून काही कल्पना नाही आहे. आणि
चित्र आपण पाहतो हे सगळे शाळेचे आजी आणि माजी विद्यार्थी होते ज्यांचं म्हणणं आहे की जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. मात्र शाळा जी आहे, कॉलेज आहे ते गेल्या आठवडाभरापासून बंद आहे, मंगळवारपासून, आणि पुढच्या मंगळवारपर्यंत हे बंद राहणार असल्याचं सांगितलं जातं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होतं आहे. त्यामुळे शाळा आणि कॉलेज सुरू करण्यात यावं अशी या विद्यार्थ्यांची मागणी आहे. Ninad Karmarkar, NDTV Marathi, Badlapur.